अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. तर आज आपण या व्हिडिओ माध्यमातून जाणून घेणार आहोत संतान प्राप्तीसाठी श्री स्वामी समर्थ यांच्याकडे आपण कशी मागणी करावी. तर दररोज सकाळ संध्याकाळ स्वामी समर्थांपुढे दिवा अगरबत्ती लावून आपली इच्छा व्यक्त करावी आणि ओम श्री स्वामी समर्थाय नमः या मंत्राचा जप दररोज 108 वेळा करावा. हा मंत्र मनशांती, शरीरशुद्धी आणि इच्छापूर्तीमध्ये मदत करतो. स्वामी समर्थांच्या अक्कलकोट किंवा इतर मंदिरात नवस बोलावा. मला संतानप्राप्ती हो अशी कृपा करा स्वामी, असे मनोभावे नम्रतेने प्रार्थना करावी. नवस पूर्ण झाल्यावर पुन्हा मंदिरात जाऊन स्वामींचे आभार मानावेत व प्रसाद वाटावा. मी जो उपाय केला आहे तो तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल. तिसरा उपाय म्हणजे श्री स्वामी समर्थांची रोज आरती म्हणावी. संतान गोपाळ मंत्राचा जप करावा. जर तुम्ही वैदिक पद्धती स्वीकार करू इच्छिता तर संतान गोपाळ मंत्र हा एक प्रसिद्ध मंत्र आहे. ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते, ओम देवकी सुत गोविंद वासुदेव जगतपते, देही मे तनयी कृष्ण त्वामह शरणगतः. हा मंत्र रोज 11 वेळा किंवा 108 वेळा म्हणावा. पाचवा उपाय, गुरुवारी उपवास. संततीसाठी गुरुवारी उपवास ठेवणे शुभ मानले जाते. पिवळ्या रंगाचे वस्त्र वापरणे, चण्याची डाळ, गूळ यांचा नैवेद्य अर्पण करणे आणि श्री स्वामी समर्थ यांचे ध्यान करणे फलदायी ठरते. आणि स्वामींकडे मनापासून तुम्ही संततीप्राप्तीसाठी तुमची इच्छा व्यक्त करावी. नामजप ओम श्री स्वामी समर्थाय नमः दररोज सकाळ संध्याकाळ म्हणावा. दुसरा उपाय आपण बघितला आहे मंदिर भेट. अक्कलकोट किंवा स्थानिक स्वामी मंदिरात नवस करावा. तिसरं म्हणजे आरती स्तोत्र रोज सकाळ संध्याकाळ म्हणावं. गुरुवारी व्रत श्रद्धेने करावा. चांगले विचार, आहार व आचरण मानसिक व शारीरिक शुद्धतेसाठी करावे. संतानप्राप्तीसाठी महाराजांपुढे पुढील प्रार्थना म्हणावी. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. स्वामी महाराज, अक्कलकोटचे दाता, तुमचे चरण आमचे मस्तकी नाता. कृपादृष्टी टाकावी या जीवावर, संतानप्राप्ती घडावी सहजावर. आईवडिलाच्या प्रेमात भर घालावी, घरात बाळाची पावले उमटावी. पवित्र आशेची फुलं फुलवावी, माझी कोरडी पोटी आनंद द्यावी. हे स्वामी, तू सर्व शक्तिमान, तुझ्या इच्छेशिवाय न होई प्राण. तूच जन्म देतोस, तूच पालन करता, माझेही जीवन बनव कृपान्विता. ओम श्री स्वामी समर्थ हे तुझे नाम, तेच घेऊ माझ्या मनाला थांब. बाळरूपात ये तू माझ्या कुशीत, प्रार्थना ही पोहोचो तुझ्या अमृतदृष्टीत. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही ही प्रार्थना रोज म्हणा, खरोखर याचा लाभ तुम्हाला 100% मिळणार.
रोज सकाळी स्नानानंतर शांतपणे दिवा लावून ही प्रार्थना म्हणायची आहे. शेवटी 11 किंवा 108 वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा जप करायचा आहे. शक्य असल्यास गुरुवारी उपवास ठेवावा आणि झाडांना पाणी द्यावे, जसे की वड किंवा पिंपळ. श्रद्धा व संयम ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला माझा उपाय सांगणार होते. तर मी तेव्हा जॉब करत होते आणि मी सुद्धा बाळासाठी भरपूर प्रयत्न करत होते आणि मला बाळ होत नव्हतं. शेवटी मी समर्थांच्या मंदिरात जाऊन स्वामी समर्थांना नवस केला होता, तू मला आई होण्याचं सुख दे, त्यानंतर माझी इच्छा पूर्ण झाल्यावरती मी तुला एक छोटासा पाळणा भेट म्हणून देईल. आणि पुढच्याच महिन्यात माझी प्रेग्नन्सी राहिली. आता माझं बाळ 10 महिन्याचं झालेलं आहे. तुम्ही श्रद्धेने कोणतीही गोष्ट मागितली तर स्वामी खरोखर ती पूर्ण करतात. ओम श्री स्वामी समर्थाय नमः.